जंगली तू माय मी लेकरू, कैसा तुला विसरू.
नमस्कार आत्मा मालिक, कसे आहात तुम्ही सर्व? उज्ज्वला लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आहे श्रावणी सोमवार. श्रावणी सोमवारची मी पूजा कशी केली चला दाखवते. त्या अगोदर मी सर्व देव क्लीन करून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
अशा पद्धतीने माझी एकदम छान अशी शंकराची आरती वगैरे झाली. त्यात मी शिवलीलामृतचा 11वा अध्याय पण माझा वाचून झाला. शिवमहिमा स्तोत्र पण माझं वाचून झालेलं आहे. त्यानंतर रुद्र अध्याय माझा पूर्ण वाचून पण झाला आणि त्या अभिषेक पण झाला शंकराच्या पिंडीवरती. आणि त्यानंतर रामरक्षा स्तोत्र माझं पूर्ण वाचून झालेलं आहे.
अशा पद्धतीने पूजा तुम्ही पण करत चला आणि माझी जर पूजा तुम्हाला आवडत असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करत चला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आत्मा मालिक.